जय शिवराय. कुणी काय कपडे घालावेत हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु गड किल्ल्यावरती जाताना किंवा मंदिरात जाताना कशा प्रकारचे कपडे घालावेत हे सांगायला लागण्यास मोठे दुर्दैव आहे. अरे ते गड किल्ले म्हणजे आपल्या बापदाद्यांनी रक्ताचं पाणी करून मिळवलेले आहेत आणि ज्या राजाचे उभं आयुष्य स्त्रीची इज्जत राखण्यात आणि वाचवण्यात गेली त्या राजांचे गड किल्ले आहेत. ते पिकनिक स्पॉट नसून आपल्या मावळ्यांच्या पराक्रमाची साक्ष देणारे मंदिरे आहेत, त्याचं तरी पावित्र्य राखा. आता असं वाटतं की जसं मंदिरात ड्रेस कोड लागू केलेत तसंच गड किल्ल्यावरती लागू करावं. अशा व्हिडिओ बघून हेच मनात येतं. जय शिवराय.